गुड मॉर्निंग, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे इथे fourth of July in U एसचा independence day. So आता इथे लॉंग विकेंड म्हणजे सुट्ट्या आहेत, म्हणजे उद्या सुट्टी नाही आहे, पण लोक जनरली सुट्टी घेऊन अशी जातात फिरायला. तीन दिवस चार दिवस सलग सॅटर्डे संडे आहे त्याच्यामुळे. तर आम्हीही चाललो आहे रोड ट्रिपला. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आम्ही कुठे जातो आहे काय जातो आहे ते हे वाटेत गेल्यानंतर समजेल. ही मोठी रोड ट्रिप आहे, आठ तासांची आहे. तर आता आम्ही आमचे फ्रेंड्स तिथून निघाले आहेत, तर आता आम्हीही निघू. खाली जातोय, सामान लोड करतोय. आणि
आता आम्ही इथे पोहोचलो. इथे एक मध्ये रस्त्यात पिझमो बीच मधून लागतं आणि ते खूप फेमस टुरिस्ट पॉइंट आहे. तर ह्या बीचची अशी खासियत आहे की ह्या बीचवर आपण ड्राईव्ह करू शकतो. तो आता मी इथे थांबलोय आणि आता मी तुम्हाला हे बीच दाखवते आहे. तर हे असं आहे बघा, ज्याच्यावरून तुम्ही ड्राईव्ह करू शकता पूर्ण बीचवर. म्हणजे बीच पर्यंत कार जात जाऊ शकतात, कारण हे बीच जे आहे ते पूर्ण असं स्ट्रेट आहे बघा. आणि हे बघा लोक ड्राईव्ह करतायत. तर ह्या बीचची खासियत तर मी तुम्हाला मगाशी सांगितली की हे पूर्ण ड्राईव्ह करतायत लोक लास्ट पर्यंत आणि हे बीच पूर्ण असं लॉंग पर्यंत सपाट आहे आणि लोक मोठ्या मोठ्या कार, त्याच्यानंतर सो लोक इथे एटीव्ही वगैरे घेऊन येतात आणि त्याच्यानंतर इथे लोक प्रेफर करतात की जर फोर व्हील कार ड्राईव्ह असेल तर जास्त येणं प्रेफर करतात, कारण मग मडमध्ये वगैरे जायचं असेल तर. आमची टू वे वे ड्राईव्ह आहे, पण आम्ही जाणार नाही आहोत. सो आता आम्ही एका अजून एका पॉइंटवर थांबलोय ज्याचं नाव आहे मोरो रॉक आणि अतिशय सिनिक आणि खूपच छान असं आहे हे. आता तुम्हाला मी दाखवते.
तर मोरा रॉक जे आहे हे खूपच सुंदर असा हा पॉईंट होता आणि त्याच्या इथे म्युझियम पण होता. आणि मेन हे अट्रॅक्शन जे आहे हा मोरा रॉक, हा जो आहे पाचशे शहात्तर फीट उंचाचा आहे आणि हे पूर्ण पाण्याच्या मध्ये हा रॉक आहे. आणि हा रॉक म्हणजे एक रिअल हा वोल्कॅनो आहे एक. तर असं म्हणजे व्हिडिओमध्ये पाहण्यापेक्षा तिथे समोर बसूनच जे नॅचरल ब्युटी जी म्हणतात ती पाहण्यात खूपच छान वाटत होतं. तर हा एक वोल्कॅनो आहे.
आता आम्ही इथून डायरेक्ट तर आता आम्ही इथून डायरेक्ट चाललो आहे एस एफ ओला आणि इथून आता तीन तास दाखवत आहे. तर असे एक दोन पॉईंट्स कवर केले मध्ये. हा मोरो रॉक तर खूपच छान होता ॲक्च्युली.
आणि हे एस एफ ओना एस एफ ओला येते वेळचं जे सिनिक व्ह्यू आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण रोडवर म्हणजे खूप छान असे सिनिक पॉईंट आहेत आणि तिथे सगळीकडे वाईनची शेती आहे पूर्ण रोडच्या बाजूला. मी गेल्या वर्षी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं.
तर आता आम्ही संध्याकाळच्या डिनरला एका रेस्टॉरंट इंडियन रेस्टॉरंटला आलो आहे आणि हा बे एरिया म्हणजे सॅन होजे असल्यामुळे इथे खूप सारे इंडियन रेस्टॉरंट आहेत. तर दिल्ली चाट म्हणून नाव आहे या रेस्टॉरंटचं आणि इथे सगळे इंडियन चाट आयटम आहेत.
आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या हॉटेलच्या दिशेने. तर आज फोर्थ ऑफ जुलै असल्यामुळे सगळीकडे फायरवर्क चालू होतं आणि आम्ही हे फायरवर्कची मजा घेत ड्राईव्ह करत चाललेलो होतो आणि सगळीकडून आम्हाला चारी बाजूचं फायरवर्क दिसत होतं. काही ठिकाणी बीचवर, काही ठिकाणी स्वतःचे इंडिव्हिज्युअल फायरवर्क चालू होते आणि इथले फायरवर्क बघायला खूपच मजा येते. खूप छान असतात इथले फायरवर्क. आणि इथे इंडिपेंडन्स डे हा त्यांचा रात्री अशा पद्धतीने सेलिब्रेट करतात. रात्री नऊ वाजता इथे फायरवर्क चालू होतं प्रत्येक ठिकाणी.
सो आता आम्ही पोहोचलो Airbnbमध्ये. तर थोड्या वेळाने मी दाखवते आता Airbnb कशी आली आहे ती. सो जस्ट आता आम्ही पोचलो आहे, आतमध्ये आलो आहे, सामान वगैरे घेऊन येतोय. तर आता आम्ही आलो आहे Airbnb Airbnbमध्ये. सो आता तुम्हाला मी दाखवते हे कसं आहे ते. आम्ही तर इथे फर्स्ट टाइम घेतलंय, तर हे कसं घरच असतं पूर्ण. आणि आता इथून मी सुरुवात करते. हा आहे ड्रॉइंग रूम. त्याच्यानंतर इथे आहे, सॉरी, ते आहे हे किचन. आणि किचनमध्ये पण त्यांनी इथे हे छोटंसं डायनिंग टेबल दिलंय. इथे वायफायचा पासवर्ड वगैरे लिहिलेला आहे. त्यानंतर हे किचनचे जे पूर्ण आपल्यासाठी जे लागणार असतं ते सगळं इथे बघा. टोस्टर आहे, त्याच्यानंतर कॉफी मेकर आहे. त्यानंतर इथे जी थोडीफार भांडी लागणारी असतात ती इथे ठेवलेली असतात. आणि त्यानंतर मग इथे मायक्रोवेव्ह आहे, गॅस अँड ओव्हन वगैरे हे सगळंच आहे. त्यानंतर त्यांनी रोजच्या वापरासाठी हा इथे फ्रीज पण दिलेला आहे असा. त्यानंतर हा आहे
हे दाखव.
ड्रॉइंग रूम. त्याच्यामध्ये पण त्यांनी इथे एक डायनिंग टेबल दिलेला आहे. तिथे सोफा, एक छोटासा बेड तिथे ठेवलेला आहे आणि छान असं सजवलेलं आहे हे. त्यानंतर इथून खाली स्टेअर आहे, तर अजून खाली पण लोक राहतात. सो तिथे यांनी हे केलेलं आहे. त्यानंतर तिकडे
इथे, हां, इथे एक त्यांनी वॉशरूम एक दिलेलं आहे.
हा, इथे इथे पण एक त्यांनी असं वॉशरूम दिलेलं आहे, बघू शकता. आणि
हं. इथे इथे हे बघ.
इथे टीव्ही इथे टीव्ही दिलेला आहे. त्यानंतर इथे आहे हा पियानो, हा बघा. त्यानंतर इथे एक रूम, इथे एक अजून बेडरूम आहे. एक तिकडे एक बेडरूम आहे, तिथे आमचे सोबत जे फ्रेंड आलेले आहेत ते तिकडे आहेत. असे त्यांनी तीन बेडरूम दिलेले आहेत. इथे असे दोन बेडरूम आहेत आणि आणि असेच अजून एक इथे वॉशरूम दिलेला आहे. हे बघा, हे असं वॉशरूम दिलेलं आहे. त्यानंतर इथे हा असा बाथटब आहे. सो असे तीन वॉशरूम, त्यानंतर तीन बेडरूम आणि मोठंच्या मोठं आहे Airbnb. तर असं छान असं हे Airbnb आहे. आणि आता आम्ही थोडंफार आमचं सामान आणलंय, सो सकाळी उठून आम्ही ब्रेकफास्ट वगैरे बनवू. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 channel subscribe करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी.